मुंबई मराठी ग्रंथ संग्रहालयाची कुठली घटना अप्रूव्ह आहे या बाबतीमध्ये जेव्हा आम्ही माननीय शरद पवार यांच्यासोबत झालेल्या बैठकीमध्ये प्रश्न विचारला होता, त्यानंतर केलेल्या लेखी अर्जावर मुंबई मराठी ग्रंथ संग्रहालयाने आम्हाला जे उत्तर पाठवलं आहे त्यामध्ये त्यांनी असं कळवलं आहे की 1989ची घटना ही अप्रूव्ह आहे. अगर 1989ची घटना अप्रूव्ह असेल तर आत्ताची जी कार्यकारिणी आहे, जी त्यांची संपूर्ण कार्यकारिणी ही आता चुकीच्या पद्धतीने इलिगली काम करत आहेत. कारण 1989च्या घटनेप्रमाणे दर 3 वर्षानंतर निवडणुका होणे आवश्यक आहे. त्यामुळे मार्च 2019मध्ये सध्याची कार्यकारिणी ही बरखास्त झालेली आहे. त्यामुळे अध्यक्ष, उपाध्यक्ष आणि विश्वस्त ही पदेसुद्धा त्या अनुषंगाने बरखास्त झालेली असताना सुद्धा आत्तासुद्धा मुंबई मराठी ग्रंथ संग्रहालयातर्फे कामकाज चालवलं जात आहे. नियमाप्रमाणे निवडणूक घेणे हे बंधनकारक असताना सुद्धा मुंबई मराठी ग्रंथ संग्रहालयाकडून ज्या घटनेची पायमल्ली केली जात आहे. माननीय शरद पवार यांच्या बैठकीमध्ये सुद्धा जेव्हा प्रश्न उपस्थित करण्यात आला होता तेव्हा माननीय शरद पवार यांनी सुद्धा तत्कालीन जे कार्यवाहक होते त्यांना निर्देश दिले होते की या बाबतीमध्ये स्पष्टता आणावी. दुर्दैवाने ती स्पष्टता आजपर्यंत आलेली नाही. त्याशिवाय जे कर्मचारी आहेत त्यांच्या ज्या विविध तक्रारी होत्या त्या बाबतीमध्ये त्यांनी डॉक्टर भालचंद्र मुणगेकर यांना बैठक घेऊन त्या बाबतीमध्ये निर्णय घेण्याचे कळविले होते. पण दुर्दैवाने डॉक्टर भालचंद्र मुणगेकर यांनी सुद्धा आजपर्यंत या बाबतीमध्ये कुठलीही बैठक घेतलेली नाही. त्यामुळे निश्चितपणाने मुंबई मराठी ग्रंथ संग्रहालय याची ही जी एक मोठी वास्तू आहे, त्याची एक उज्ज्वल परंपरा आहे, त्याला कुठेतरी ठेच पोहोचवण्याचे काम होत आहे. आमची परत एकदा सरकारकडे, धर्मादाय आयुक्तांकडे विनंती आहे की या बाबतीमध्ये आपण योग्य तो निर्णय घ्यावा. घटनेप्रमाणे निवडणुका होणे आवश्यक आहेत. त्यामुळे ताबडतोब निवडणुका घेऊन नवीन कार्यकारिणी ही स्थापन करण्यात यावी. त्याशिवाय ज्या पद्धतीने गेल्या 2 वर्षामध्ये जो इलिगली कारभार सुरू आहे त्याची चौकशी करून प्रत्येकाची जबाबदारी निश्चित करावी.